Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. जगातील एकमेव गाव जिथं घराबाहेर पार्क केलेली असतात विमानं, इथे लोक बाजारातही विमानानेच जातात. चला तर जाणून घेऊया आजच्या बातमीमध्ये या अनोख्या गावाविषयी. हल्ली सर्वांकडेच बाईक किंवा कार असते. घराबाहेर कार आणि बाईक पार्क केलेल्या आपण पाहतो, पण जगात एक असे गाव आहे जिथं घराबाहेर विमानं पार्क केलेली असतात. या गावातील लोक कामाला विमानाने जातात. इतकंच नाही तर इथले लोक बाजारातही विमान घेऊनच जातात. जाणून घेऊया हे अनोखे गाव कुठे आहे. हे अनोखे गाव अमेरिकेत आहे. अमेरिकेच्या रेसिडेन्शियल एअर पार्क या गावात सर्वांकडे सर्वांचे स्वतःचे विमान आहे. या भागातील प्रत्येक घराकडे स्वतःचे असे विमान आहे. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेने निर्णायक भूमिका बजावली होती. एकोणीसशे एकोणचाळीसपर्यंत अमेरिकेत चौतीस हजार वैमानिक होते, पण एकोणीसशे सेहेचाळीसपर्यंत हा आकडा वाढून चार लाखांपेक्षाही अधिक झाला होता. महायुद्ध संपल्यावर अनेक धावपट्ट्या मोकळ्या झाल्या आणि वैमानिकांना काम उरले नाही. अशा परिस्थितीत या धावपट्ट्यांचे करायचे काय असा प्रश्न निर्माण झाला. यामुळेच अमेरिकेच्या the civil aeronautics ॲडमिनिस्ट्रेशनने या धावपट्टीच्या परिसरात एअर पार्क निर्माण करण्याचा प्रस्ताव मांडला. या अंतर्गत बंद पडलेल्या धावपट्ट्यांच्या क्षेत्रात निवृत्त सैन्य विम वैमानिकांना वसविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अशा वस्त्यांना फ्लाय इन कम्युनिटीज म्हटले जाते. येथील प्रत्येक घरात कारप्रमाणेच एक विमान असते. या वस्त्यांमधील रस्ते देखील तशाच प्रकारचे निर्माण करण्यात आले आहेत. एक विमान आणि कार परस्परांना न धडकता एकमेकांना ओलांडू शकतील इतक्या रुंद आकाराचे रस्ते येथे निर्माण करण्यात आले. जगात सहाशे तीसपेक्षा अधिक आवासीय एअर पार्क्स असून यातील सहाशे दहापेक्षा अधिक अमेरिकेत आहेत. कॅलिफोर्निया येथील कॅमेरून पार्क विमानतळ याच आवासीय एअर पार्क्सपैकी आहे. या अनोख्या रेसिडेन्शियल एअर पार्क गावाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. प्रत्येक घराच्या गॅरेजमध्ये कारऐवजी एक विमान उभे असल्याचे व्हिडिओ पाहायला मिळते. कॅलिफोर्नियाच्या फ्रेस्नो येथील सिएरा पार्क पहिला एअर पार्क होता, ज्याची निर्मिती एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये करण्यात आली होती. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला जगातील हे एकमेव गाव जिथं घराबाहेर विमानं पार्क केलेले असतात आणि या गावातील लोक बाजारातही विमानानेच जातात? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.